देशसेवेत सैनिक म्हणून कार्यरत असलेल्या तालुक्यातील देशवंडी येथील जवान ज्ञानेश्वर संपत कापडी यांची जमिनीची हद्द कायम करून द्यावी यासाठी मंगळवार दिनांक 29 जून रोजी महाराष्ट्र राज्य त्रिदल सैनिक सेवा संघ व माजी सैनिक संघाच्या वतीने सिन्नर तहसील, सिन्नर पोलीस व भूमी अभिलेख विभागास निवेदन देऊन देशसेवेत कार्यरत असणाऱ्या सैनिकास न्याय देण्याची मागणी करण्यात आली. गावी जमिनीचे होणारे वादविवाद यामुळे वादी प्रतिवादीकडून होणारा त्रास यामुळे देशसेवेत सीमेवर लढणारा सैनिक जवान सिन्नरचे भूमिपुत्र देशवंडी येथील ज्ञानेश्वर संपत कापडी यांच्या मालकीच्या गट नंबर 559, 560 या गटाची हद्द कायम करण्यात येऊन त्यांच्यातील वादविवाद तात्काळ मिटावे यासाठी आता महाराष्ट्र राज्य त्रिदल सैनिक सेवा संघ व माजी सैनिक संघटना यांनी मध्यस्थी करत हे प्रकरण त्वरित मिटावे यासाठी प्रयत्न केले असून त्यांनी मंगळवार दिनांक 29 जून रोजी सिन्नर पोलीस, सिन्नर तहसीलसह भूमी अभिलेख कार्यालयात निवेदन देऊन सदरची मागणी केली आहे. यावेळी या संघाचे अध्यक्ष संदीप लगड, संघटनेचे कोर कमिटी अध्यक्ष अशोक चौधरी, महाराष्ट्र राज्य प्रवक्ते SK Adhare, जय जवान जय किसान संघटनेचे जिल्हा अध्यक्ष, सैनिक फेडरेशनचे दिनकर पवार यांसह आजी माजी सैनिकांनी त्यांच्यातील वाद संपुष्टात यावा यासाठी प्रयत्न केले आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
माझं नाव शशिकांत देशमुख, उपअधीक्षक भूमी अभिलेख सिन्नर. देशवंडीचं कापडणीचं यांचं प्रकरण मोजणी झालेली आहे. चालू महिन्यात त्यांच्या हद्दी दाखवायचे शिल्लक होत्या. आज मोजणीची तारीख होती, हद्दी दाखवण्याची तारीख होती 29. पोलीस संरक्षण न मिळाल्यामुळे ती 14 जुलैला तारीख निश्चित करण्यात आली आणि त्या दिवशी हद्द दाखवल्या जातील. आणि जे काही गैरसमज झाला असेल तो दूर करावा.
माझे नाव संदीप वामन लगड, अध्यक्ष त्रिदल सैनिक सेवा संघ महाराष्ट्र राज्य. सिन्नर तालुक्यातील सेवारत सैनिक कापडी ह्यांचा जो व्हिडिओ व्हायरल होत होता आणि महाराष्ट्रातनं सैनिक ह्या ठिकाणी यायला लागलेले आहेत, तर मी सैनिक भावांना जाहीर आवाहन करतो की ही जी हद्द कायमची आज जी तारीख होती ती तारीख 14/7/2019 रोजी हद्द कायम होणार आहे. तरी मी भावांना जाहीर आवाहन करतो की तो कुणी यायची गरज नाही आहे. ह्या ठिकाणी आपले जिल्हा अध्यक्ष दिनकर पवार साहेब, त्याच पद्धतीने सिन्नर तालुका अध्यक्ष पगार साहेब, त्याच पद्धतीने त्रिदल सैनिक सेवा संघाचे प्रवक्ता महाराष्ट्र राज्याचे आटरे साहेब, तसेच आपल्या सिन्नर तालुक्यातील तमाम माजी माजी सैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मी एवढंच सांगू इच्छितो की आपली एकी आहे, आपल्याला सर्वांना माहीत आहे आणि हद्द कायम करायला आपल्या अनेक गाड्या येणार होत्या, परंतु आजचा आज कॅन्सल झालेला आहे आणि आपल्याला 14 तारीख ही फिक्स दिलेली आहे आणि 14 तारखेला हे कार्यक्रम होणार आहे. परंतु आम्ही ते कापडी साहेब आहेत, ज्ञानेश्वर कापडी साहेब, त्यांचे जे समोरचे पार्टी त्यांचे भाऊबंद आहे त्यांच्याशी आम्ही बसणार आहे. त्यातनं काय निर्णय होतो ते बघणार आहे. त्यातनं जर निर्णय नाही झाला तर 14 तारखेला त्यांची हद्द कायम होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिन्नर तालुका अध्यक्ष, जय जवान जय किसान सैनिक संघटना. आज ज्या विषयासंदर्भात आम्ही सर्व इथं जमलेलो आहेत, काल आपल्या पूर्ण ग्रुपवरती बराच काही मेसेज व्हायरल झाला होता. तर त्या संदर्भामध्ये आपल्या तालुक्यामध्ये जी मोजणी होती शहरात सैनिक देश आपलं ज्ञानेश्वर कापडी, तर त्यांची मोजणी पुढं ढकलण्यात आली असा मेसेज आम्ही टाकला होता. परंतु आम्हाला वास्तुस्थितीची आज आम्ही शहनशाह केल्यानंतर आज भूमी अधीक्षक उपाधीक्षक देशमुख साहेब यांनी 14 तारखेला हद्द कायम करण्यासाठी मोजणीचे शब्द दिलेले आहेत, त्यावर जरूर कारवाई होईल असं मी माझं व्यक्त करतो.
मी माजी सुभेदार मेजर दिनकर पवार, नाशिक जिल्हा अध्यक्ष. आज पूर्ण महाराष्ट्रभर सैनिक ग्रुपवर एक मेसेज शहरात सैनिकाचा फिरत होता की तो सैनिक इतका उद्विग्न झाला होता की तो त्याच्या जीवाचं काही करू शकत होता किंवा दुसऱ्याला काही हानी पोहोचू शकत होता. म्हणून पूर्ण महाराष्ट्रातून त्रिदल सैनिक दलाचे अध्यक्ष संदीपभाऊ लगड साहेब यांनी त्याबद्दल पुढाकार घेतला. स्थानिक लोकांना, स्थानिक पदाधिकाऱ्यांना फोन केले. स्वतः साताऱ्याहून 550 किलोमीटर रातभर चालून ते इथे आले. तहसीलदार साहेबांना भेटले, पोलीस PI साहेबांना भेटले आणि नंतर भूमी उपाधीक्षक देशमुख साहेबांना भेटले व पुढील सुनवाई करता 14 जुलै ही तारीख घेतलेली आहे. आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की 14 तारखेला ही जी हद्दबंदीची जी निशाणी आहे ती कायम होईल आणि त्या सैनिकांना न्याय मिळेल आणि जे अशांततेचं वातावरण निर्माण झालेलं आहे, तो सैनिक शहरात एवढा त्रस्त झालेला आहे की त्याला काहीतरी न्याय मिळेल आणि त्याला शांती मिळेल. तसं आज सायंकाळी समोरच्यांनी सांगितलं आहे की तुम्ही बसा, आम्ही दोन शब्द बोलू. जर त्याचा निर्णय निघाला, त्याचा निघाला तर खूप चांगलं आहे आणि 14 तारखेला त्यामुळे कॅन्सल होईल अशी अपेक्षा करतो की आज त्यांनी निर्णय देऊन टाकावा, सैनिकांना न्याय द्यावा.
नाही मिळाला तर 14.
नाही मिळाला तर आम्ही 14 तारखेला हातबंदी करता पूर्ण महाराष्ट्रभरचे माजी सैनिक इथं येणार आहे आणि तो त्या सैनिकांना न्याय मिळवून देणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.